नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आदिवासी विभागाची नवीन याड आलेली असून ज्यांनी दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेले होते त्यांना रिफंडसाठी लिंक उपलब्ध झालेली आहे. सो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय की ज्यांनी आदिवासी विभाग दो भरती दोन हजार तेवीससाठी अगोदर अर्ज अगोदर फॉर्म भरला होता त्यांना रिफंड पैसे मिळणार आहेत. त्यासाठी इन्फॉर्मेशन भरण्याची लिंक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल. या ठिकाणी हे लिंकसुद्धा दिलेली आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या लिंकला क्लिक क्लिक केल्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चर फिलअप करून त्या ठिकाणी तुमची बँक डिटेल भरायची आहे. आणि मित्रांनो, ही नवीन जाहिरात आली दिलेली असून या पी डी एफची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील. आता या ठिकाणी पाहता की तुमचे वेळापत्रक दिलेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे दिनांक बारा दहा दोन हजार चोवीसपासून दुपारी तीन वाजतापासून या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे बारा तारखेला याचे अर्ज भरणं सुरू होणार असून दिनांक दोन अकरा दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन अर्ज करायचे आहे. म्हणजे बारा ऑक्टोबरला ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होणार असून दोन नोव्हेंबर याची लास्ट तारीख आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही टिप दिलेली असून जर का तुम्ही या पदासाठी इंटरेस्ट असाल आणि जर का तुम्ही पहिले फॉर्म भरलेले असाल, तुम्हाला रिफंडसाठी अर्ज करायचा आहे आणि या ठिकाणी नव्याने तुम्हाला अर्ज भरायचा आहे. या ठिकाणी पाहत आहे की एक नाशिक विभाग दिलेला आहे आणि विभागावाईज या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. यामध्ये नाशिक विभागात एक पदक्रमांक आहे वरिष्ठ आदिवासी विभाग निरीक्षक. त्यानंतर या ठिकाणी कास्टवाईजसुद्धा या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्यानंतरचं आहे संशोधन सहाय्यक. या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ पाहून आपल्या कास्टमध्ये जागा असेल तर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे की एक अमरावती विभाग, अम अमरावती विभागात तुम्ही आता ही जागा दिली आहे वरिष्ठ आदिवासी विभाग निरीक्षक, याचासुद्धा कॉलम दिलेला आहे. याच्या जागा एकदम कमी दिलेल्या आहेत, पण तरी तुम्हाला जा जागेमध्ये कास्टमध्ये जागा असेल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. यामध्ये अलग अलग पद्धती दिल्या आहेत मित्रांनो. जर का तुम्ही तुमच्या क्वालिफिकेशनमध्ये बसत असेल तर या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
यामुळे मित्रांनो, क्वालिफिकेशन त्यांनी सांगितले आहे की वरिष्ठ आदिवासी विभाग निरीक्षक, वेतन श्रेणी एस चौदा, याला मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान द्वितीय श्रेणीतील कला, वाणिज्य, विज्ञान किंवा विधी पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शैक्षणिक किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची शिक्षण किंवा शारीरिक शिक्षण पदवी, म्हणजे कुठल्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे या वरिष्ठ आदिवासी विभागाला. त्यानंतर सं संशोधन सहाय्यकला मान्यता विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहे, परंतु गणित शास्त्र, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि अर्थ सांख्यिकीशास्त्र यापैकी कोणत्याही विषयातील पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे यांनी क्वालिफिकेशन दिलेलं असून क्वालिफिकेशन तुम्हाला पद्धतशीरपणे या ठिकाणी वाचायचं आहे. त्यानंतर उपलेखापाल मुख्य लिपिक याला मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची जे पदवी धारण करीत आहेत, परंतु पदव्युत्तर पदवी अथवा शिक्षणशास्त्रातील पदवी धारण करणाऱ्याला उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक वेतन श्रेणी एस, म्हणजे आदिवासी विकास निरीक्षक याला मान्यता विद्यापीठाची पदवी आणि जर का तुम्ही पदव्युत्तर पदवी असाल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. पण परंतु जनरली सर्वच पोस्टला यांनी क्वालिफिकेशन यांनी ग्रॅज्युएट मागितलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक सांख्यिकी सहाय्यक याला यालासुद्धा ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे. जर का तुमचं गणित, सांग अर्थशास्त्र, विज्ञान, वाणिज्य, सांख्यिकी यापैकी जर का असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दिलेलं आहे की ग्रंथपाल, ग्रंथपालला ज्या ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी बारावी उत्तीर्ण केलेलं असेल, सोबत तुम्हाला जर का या किमान अनुभव असल्यास प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे ग्रंथपालला. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक याला फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण केलेले आहे त्यांना प्रयोगशाळा सहाय्यक याला. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही टिप दिलेली असून पी डी एफ तुम्हाला पद्धतशीरपणे पाहून या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. आणि जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला या ठिकाणी अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.